नमस्कार मित्रांनो, Arya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण महिला व बालविकास भरती 2024 पद आहे मित्रांनो अंगणवाडी मुख्यसेविका मागील वर्षी झालेले पेपर या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत, जे की तुम्हाला पुढील परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व अभियान कधी सुरू करण्यात आले आहे? प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व अभियान कधी सुरू करण्यात आलेले आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 9 जून 2016 रोजी प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व अभियान हे सुरू करण्यात आलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, बेटी बचाओ बेटी पढाओ या योजनेअंतर्गत कोणती योजना सुरू करण्यात आलेली आहे? बेटी बचाओ बेटी पढाओ या योजनेअंतर्गत कोणती योजना सुरू करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे सुकन्या समृद्धी योजना ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, किशोरी शक्ती योजना केव्हा सुरू करण्यात आलेली आहे? किशोरी शक्ती योजना केव्हा सुरू करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 2000 साली किशोरी शक्ती योजना सुरू करण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, सबला योजनेअंतर्गत लाभार्थी मुलींना प्रतिदिन कोणता आहार दिला जातो? सबला योजनेअंतर्गत लाभार्थी मुलींना प्रतिदिन किती आहार दिला जातो? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 600 कॅलरी व 18 ते 20 ग्रॅम प्रथिने हा आहार दिला जातो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 5 मित्रांनो, इंदिरा गांधी मातृत्व सहयोग योजना राबविण्याचे केंद्रस्थान कोणते आहे? इंदिरा गांधी मातृत्व सहयोग योजना राबविण्याचे केंद्रस्थान कोणते आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे अंगणवाडी आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 6 मित्रांनो, राष्ट्रीय बाल पुरस्कार मिळवण्यासाठी कोणत्या वयोगटातील बालके पात्र असतात? राष्ट्रीय बाल पुरस्कार मिळवण्यासाठी कोणत्या वयोगटातील बालके हे पात्र असतात? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 5 ते 18 वर्षे या वयोगटातील बाल पुरस्कारासाठी पात्र असतात. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 7 मित्रांनो, राष्ट्रीय महिला आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? राष्ट्रीय महिला आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे विजया रहाटकर हे काय आहेत? राष्ट्रीय महिला आयोगाचे अध्यक्ष आहेत. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 8 मित्रांनो, खालपैकी कोणत्या योजनेचा उद्देश विद्यापीठ व कॉलेजमधील विद्यार्थ्यांमध्ये देशभक्ती भावना जागृत करणे व त्यांना देशसेवा करण्यासाठी प्रेरित करणे हा आहे? खालपैकी कोणत्या योजनेचा उद्देश विद्यापीठ कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांमध्ये देशशक्तीचा भावना जागृत करणे, त्यांना देशसेवा करण्यासाठी प्रेरित करणे हा आहे?
ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे विद्या वीरता अभियान हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 9 मित्रांनो, सबला योजनेअंतर्गत खालपैकी कोणती सेवा देण्यात येतात? सबला योजनेअंतर्गत खालपैकी कोणत्या सेवा देण्यात येतात? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे वरीलपैकी सर्व. काय मित्रांनो, वरीलपैकी सर्व योजना हे सबला योजनेमध्ये दिल्या जातात. नंबर 1 आहे मित्रांनो, लोह फॉलिक ॲसिडच्या गोळ्या हे पण दिल्या जातात. आरोग्य तपासणी ही पण केली जाते. संदर्भ सेवा, पोषण व आरोग्य शिक्षण हे पण दिले जाते. आणि 4 नंबर आहे जीवन कौशल्य शिक्षण हे पण दिले जाते. म्हणजे वरीलपैकी सर्व उत्तर आपलं योग्य राहील. प्रश्न क्रमांक 10 मित्रांनो, राष्ट्रीय बाल पुरस्कार कोणत्या दिवशी प्रदान केले जातात? राष्ट्रीय बाल पुरस्कार कोणत्या दिवशी प्रदान केले जातात? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 14 नोव्हेंबर या दिवशी राष्ट्रीय बाल पुरस्कार हा दिला जातो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 11 मित्रांनो, नवजात मृत्यूदर म्हणजे 1000 जीवित जन्मामागे डॅश दिवसाच्या आत मृत्यू पावणाऱ्या बालकांची संख्या होय. नवजात मृत्यूदर म्हणजे 1000 जिवंत जन्मामागे डॅश दिवसाच्या आत मृत्यू पावणाऱ्या बालकाची संख्या होय. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 0 ते 28 वर्षाचे बालकं हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 12 मित्रांनो, स्त्रीभ्रूण हत्या थांबविण्यासाठी व मुलींना संरक्षण देण्यासाठी 22 जानेवारी 2015 रोजी सुरू करण्यात आलेली योजना कोणती आहे? स्त्रीभ्रूण हत्या थांबविण्यासाठी व मुलींना संरक्षण देण्यासाठी 22 जानेवारी 2015 रोजी सुरू करण्यात आलेली योजना कोणती आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे बेटी बचाव बेटी पढाओ ही योजना आहे. आणि कधी सुरू करण्यात आली आहे मित्रांनो? 22 जानेवारी 2015 रोजी ही सुरू करण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 13 मित्रांनो, डॅश या कार्यक्रमांतर्गत माता व नवजात अर्भकांना सार्वत्रिक आरोग्य संस्थेमध्ये मोफत सेवा पुरवल्या जातात. डॅश या कार्यक्रमांतर्गत माता व नवजात अर्भकांना सार्वजनिक आरोग्य संस्थेमध्ये मोफत सेवा पुरवल्या जातात. हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे मातृत्व लाभ योजना हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 14 मित्रांनो, जननी शिशु सुरक्षा योजनेमध्ये खालपैकी कोणता लाभ दिला जात नाही? जननी शिशु सुरक्षा योजनेमध्ये खालपैकी कोणता लाभ दिला जात नाही? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे यापैकी कोणताही लाभ दिला जात नाही. काय मित्रांनो, यापैकी कोणताही लाभ दिला जात नाही म्हणजे यापैकी कोणताही लाभ दिला, एकही उत्तर आपले योग्य नाही. म्हणजे मोफत रक्तपुरवठा हा पण केला जात नाही, मोफत वाहतूक व्यवस्था हे पण केला जात नाही आणि मोफत औषध व लागणारे साहित्य हा पण केला जात नाही. म्हणजे यापैकी कोणताही लाभ दिला जात नाही. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 15 मित्रांनो, खालपैकी कोणती योजना एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत येत नाही? खालपैकी कोणती योजना एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत येत नाही? ऑप्शन क्रमांक 4 नंबर आहे मित्रांनो, राष्ट्रीय बाल स्वच्छता कार्यक्रम. हे काय आपलं हे येत नाही, म्हणजे राष्ट्रीय बाल स्वच्छता कार्यक्रम हा येत नाही. म्हणजे 1 नंबर आहे राजमाता जिजाऊ कुपोषण मिशन हा येतो आणि किशोरी शक्ती योजना हे पण येते आणि 3 नंबर आहे सबला योजना हा पण येतो, पण राष्ट्रीय बाल स्वच्छता हा कार्यक्रम येत नाही. म्हणून ऑप्शन क्रमांक 4 उत्तर आपलं योग्य राहील. प्रश्न क्रमांक 16 मित्रांनो, प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेतून दारिद्र्य रेषेखालील कुटुंबातील कोणत्या सदस्य पहिले निःशुल्क LPG connection देण्यात येते? पंतप्रधान उज्ज्वला योजनेतून दारिद्र्य रेषेतील कुटुंबातील कोणत्या सदस्यांना पहिले निःशुल्क LPG connection देण्यात येते? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे महिला सदस्यांना LPG हे गॅस कनेक्शन दिले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 17 मित्रांनो, भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या राज्यात बाल माता मृत्यूदर सर्वात कमी आहे? भारतातील खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये माता मृत्यूदर हा सर्वात कमी आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे केरळ राज्यामध्ये माता दर हा मृत्यूदर सर्वात कमी आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 18 मित्रांनो, महिलांसाठी आर्थिक सहाय्य देणारी मुख्यमंत्री लाडकी बहन योजना खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये राबविली जाते? महिलांसाठी आर्थिक सहाय्य देणारी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये राबविली जाते? हा प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे मध्य प्रदेश या राज्यामध्ये राबविली जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 19 मित्रांनो, बाल हक्काच्या आंतरराष्ट्रीय करारानुसार डॅश डॅश वर्षाखालील वयोगटाला बालक म्हणून संबोधले जाते. बाल हक्काच्या आंतरराष्ट्रीय करारानुसार डॅश डॅश वर्षाखालील वयोगटाला बालक म्हणून संबोधले जाते. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 18 वर्षे असलेल्या त्यांना बालक म्हणून संबोधले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 20 मित्रांनो, सर्व महिलाविषयक योजना एकाच सर्वोच्च योजनेखाली आणण्याची नुकतीच घोषणा करण्यात आलेली आहे. सर्व महिलाविषयक योजना एकाच सर्वोच्च योजनेखाली आणण्याची नुकतीच घोषणा करण्यात आलेली आहे. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे मिशन शक्ती योजना हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 21 मित्रांनो, जागतिक मानवी हक्क दिन कधी साजरा करण्यात आलेला आहे? जागतिक मानवी हक्क दिन कधी साजरा करण्यात आलेला आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 10 डिसेंबर या दिवशी जागतिक मानवी दिन म्हणजे मानवी हक्क दिन साजरा करण्यात आलेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 22 मित्रांनो, खालपैकी कोणती योजना जन आंदोलन म्हणून सुरू करण्यात आलेली आहे? खालपैकी कोणती योजना जन आंदोलन म्हणून सुरू करण्यात आलेली आहे?
ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे पोषण अभियान हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 23 आहे मित्रांनो, शालेय पोषण आहार योजनेत केव्हापासून 6वी ते 8वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या देखील समावेश करण्यात आलेला आहे? शालेय पोषण आहार योजनेमध्ये केव्हापासून 6वी ते 8वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांचा देखील समावेश करण्यात आलेला आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 2002 पासून हा समावेश करण्यात आलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 24 मित्रांनो, अंगणवाडी केंद्र डॅश डॅश तास उघडणे ठेवायला हवे. अंगणवाडी केंद्र डॅश डॅश तास उघडे ठेवायला हवे. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 5 तास साधारणपणे उघडे ठेवायला पाहिजे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 25 मित्रांनो, मुलांच्या जन्माची नोंदणी करण्यासंबंधीचा कायदा भारतात केव्हा अंमलात आलेला आहे? मुलांच्या जन्माची नोंदणी करण्यासंबंधीचा कायदा भारतामध्ये केव्हा अंमलात आलेला आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 1969 साली हा कायदा संमत करण्यात आलेला आहे, म्हणजे अंमलात आलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. असे होते मित्र आपले 25 प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला तुम्हाला रिपीट होण्याची शक्यता आहे मित्रांनो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.